अस्पृश्यांवर ज्या प्रमाणात या देशात अत्याचार झाला आहे त्याच प्रमाणात जर आपण एकंदरीत जगभरात जर कुणावर अत्याचार झाला असेल असं जर आपण बघितलं तर तो इथल्या आदिवासी समाजावर झाला आहे. जाती व्यवस्थेचा भाग नसून सुद्धा देशातला जर कोणी शोषित वर्ग राहिलेला आहे तर तो आदिवासी समुदाय राहिलेला आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वी किंवा संविधानाच्या पूर्वी जर आपण बघितलं तर हा आदिवासी समाज इथल्या इंग्रजी इंग्रज व्यवस्थेचा तो हे राहिलेला आहे, त्यांनी यांच्यावर शोषण केलेलं आहे. तिथल्या प्रस्थापित व्यवस्थेने यांच्यावर शोषण केलं आहे. भारतीय संविधान लागू झाल्यानंतर असं वाटलं की आता यांच्यावरचं शोषण हे कुठेतरी दूर होणार, पण त्यांच्या शोषणाची शृंखला मात्र सुरूच राहिली आणि आजही आदिवासीवरचं शोषण अजूनही कायम सुरू आहे. आजही जरी आपण आदिवासी भागात जर बघितलं, मॅक्स महाराष्ट्राने अनेक घटना अशा त्या ठिकाणी कव्हर केल्या, तर आजही आदिवासी भागात अजूनही आरोग्य सेवा पोहोचलेलं नाही, आजही आदिवासी भागात रस्ते पोहोचलेले नाही, शिक्षण पोहोचलेलं नाही आणि अनेक मूलभूत अधिकारांपासून आजही आदिवासी समाज पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला आहे. तर मी आम्ही गडचिरोलीच्या अनेक आदिवासी भागात तिथल्या माडिया समुदायासोबत किंवा कोलाम समुदायासोबत जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा अनेक धक्कादायक घटना आम्हाला पाहायला मिळतात. तर त्याचेच काही उदाहरण मी आपल्यासमोर ठेवू इच्छितो की ज्याच्याने आपल्याला आदिवासींना किती मोठ्या प्रश्नांना सामोरे जावे लागते याची दाहकता आपल्याला दिसेल. अबुजमाडच्या जंगलात तुरेमरका नावाचं एक गाव आहे. हा अबुजमाडचा जो भाग आहे तो पूर्णपणे सोयी सुविधापासून पूर्णपणे वंचित आहे. आज आपल्या पायाला जरी थोडीशी जरी ठेच लागली तरी आपण कोणाची तरी गाडी घेऊन आज आपण दवाखान्यात जातो, पण त्या तुरेमरका गावची जी काही एक महिला होती ती नऊ महिने गरोदर होती. नऊ महिने गरोदर होती, तिच्या गावापर्यंत ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही नव्हती, साधी टू व्हीलर तिच्या गावापर्यंत जाऊ शकत नव्हती आणि तिच्या गावाच्या जवळपास कुठलाही दवाखाना नव्हता. तिच्या गावातला जा गावाच्या जवळचा सर्वात जवळचा जर कुठला दवाखाना असेल तर तो तेवीस किलोमीटरवर होता. मग नऊ महिन्याची गरोदर महिला जिला प्रसूतीच्या वेदना होत आहेत, प्रचंड वेदना होत आहेत, ती महिला जेव्हा घरी एकटी होती, तिचा नवराही तिच्यासोबत घरी नव्हता, तेव्हा ती महिला तेवीस किलोमीटरचा प्रवास पूर्णपणे एकटा आणि पायदळ तो प्रवास ती पूर्ण करते. आणि तो फक्त एकटा तो जो काही प्रवास असतो तो काही फक्त असा साध्या रस्त्याने नसतो, तर दोन डोंगर पार करते, अनेक नद्या पार करते, अनेक नाले पार करते आणि प्रचंड अशा घनदाट जंगलातून ती तेवीस किलोमीटरचा प्रवास पायदळ करत येते आणि दवाखान्यात तिची प्रसूती झाल्यावर तीन दिवसाचा बाळाला घेऊन ती परत तोच रस्ता पायदळी प्रवास करते. त्याच दिवशी दुसरी अशी घटना घडते की एक चार महिन्याची गरोदर महिला त्याच अबुजमाडच्या एका गुंडेनूर गावातली, मी या गडचिरोलीच्या भागातला आणि छत्तीसगडच्या भागातली ही गोष्ट करतोय, तर मग तिथली चार महिन्याची गरोदर महिला जेव्हा जमिनीवर पडते, ती ती बेशुद्ध होते, तिला जेव्हा दवाखान्यात नेण्यासाठी त्यावेळी धडपड सुरू होते तेव्हा मात्र त्या गावातून जर दुसऱ्या गावात जायचं असेल तर तिथे नदी आहे आणि या शासन व्यवस्थेने आजपर्यंत तिथे पूल बांधले नाही. तुडुंब भरलेला ती नदी असते, पण तिला दवाखान्यात नेणं अत्यंत गरजेचं असते. पण तेव्हा कुठलाही विचार न करता तिच्या घरच्यांनी त्या चार महिने गरोदर महिलेला पूर्णपणे खाटेला बांधून त्या तुडुंब भरलेल्या नदीतून तिला दवाखान्यापर्यंत नेतात. ही किती जेव्हा आपल्याला भारतीय संविधान कलम एकवीस मध्ये सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा जेव्हा अधिकार देतो तेव्हा प्रस्थापित व्यवस्था आपले अधिकार किती मोठ्या प्रमाणात हिनवून घेत आहे हे आपल्याला दिसेल. मग याच्यासाठी उपाय काय आहेत? तर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा विचारलं की याच्यासाठी उपाय काय आहेत किंवा तुम्हाला भारतीय संविधानातला सर्वात महत्त्वाचा कलम कुठलं वाटतं, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर कलम बत्तीसचा उल्लेख करतात. कलम बत्तीस काय सांगतो, जर आपल्या मूलभूत अधिकारांचं जर कुठेतरी उल्लंघन होत असेल तर आपल्याला थेट सर्वोच्च न्यायालयात किंवा आपण उच्च न्यायालयात जाऊ शकतो. कलम दोनशे सव्वीसचा आधार घेत आपण उच्च न्यायालयात जाऊ शकतो अशी स्पष्ट तरतूद आहे. पण आज जरी बाबासाहेबांनी असं सांगितलं असेल की क-, कलम बत्तीस मुळे तुम्ही सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात जाऊ शकता, पण इथल्या आदिवासी समाजाची अशी कुवत या इथल्या प्रस्तावित व्यवस्थेने निर्माण केली आहे की तो आज, अ, सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकणार. आज त्याचे जगण्याचे प्रश्न आहेत, त्याच्या मरण्याचे प्रश्न आहेत, रोजचं खायचा त्याचा आज मोठा प्रश्न आहे, तर तो सर्वोच्च न्यायालयासमोर जाऊ शकणार का? त्याचे हे जेव्हा मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत आहे, मग असंच म्हणावं लागेल ना की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान फेल ठरलं आहे. पण आपण बाबासाहेब आंबेडकरांना एका लिमिटेड पद्धतीने किंवा पार्शली आपण त्यांना इंटरप्रिट केलाय. बाबासाहेब फक्त कलम बत्तीस एवढंच सांगत नाही की तुम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकता. बाबासाहेब आंबेडकर कलम बत्तीस तीन सांगतात. कलम बत्तीस तीन हे सांगतो की देशात जी काही शासन व्यवस्था आहे ती असा कायदा करू शकते की ज्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार देशातल्या कुठल्याही न्यायालयाला आपण देऊ शकतो. मी पुन्हा सांगतो की शासन व्यवस्था असा कायदा तयार करू शकते की ज्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार देशातल्या कुठल्याही न्यायालयाला आपण देऊ शकतो. याचाच अर्थ जर मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत असेल तर आपल्याला सर्वोच्च न्यायालयात जाण्याची गरज नाही. जर असा जर कायदा तयार झाला आणि आपल्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या कोर्टाला जर असे अधिकार, असा कायदा करून जर असे अधिकार देण्यात आले तर आपल्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यावर आपण थेट तालुका किंवा, अ, जिल्ह्याच्या कोर्टात जाऊ शकतो. पण आपण ही परिस्थिती लक्षात घ्यायला पाहिजे की इथली शोषक, शोषणकर्ती व्यवस्था कोण आहे, इथल्या शोषणकर्त्या व्यवस्थेनेच आमच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघ, उल्लंघन केलेलं आहे. म्हणून जर असा जर कायदा अस्तित्वात आला तर त्यांच्या शोषणाचे ज्या प्रकारे ते आमचं शोषण करतायत त्यांचं पितळं पूर्णपणे उघडं पडेल. म्हणून आतापर्यंत अनेक सरकारे बदलली पण असा कायदा अस्तित्वात यावा याच्यासाठी कुणीही प्रयत्न केलेला नाही. म्हणून आपल्याला ही न्याय व्यवस्था जी आहे ती शोषिताभिमुख करण्याची अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. मग भारतीय संविधानात आज सर्वोच्च न्यायालय आपल्याला कुठं दिसतंय? सर्वोच्च न्यायालय फक्त आपल्याला दिल्लीत दिसतो. मग आज जर गडचिरोलीचा माणूस असेल, पालघरचा माणूस असेल, कन्याकुमारीचा, केरलातला माणूस असेल, तो जर त्याच्या जर कुठल्या हक्काचं उल्लंघन झालं असेल, कुठल्या हायकोर्टापर्यंत तो येऊ शकला असेल, जर सर्वोच्च न्यायालयापर्यंत जर त्याला यायचं असलं, तो येऊ शकणार का? तो येऊ शकणार नाही. कारण की इथली जी वकिलाची फी असेल किंवा तिथं येण्याचा जो काही सगळा खर्च असेल तो त्याला झेपणारा नाही आहे.
मग सर्वोच्च न्यायालयाचे आपल्याला जर न्यायव्यवस्था जर शोषिताभिमुख करायची असेल तर सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा विविध खंडपीठ झाले पाहिजे. याच्यासाठी फक्त काही मी म्हणत नाही किंवा कोणी म्हणत नाही, तर याचे थेट प्रयोजन आपल्याला संविधानातील एकशे तीस कलममध्ये दिसतो की संवि भारतीय संवि म्हणजे जे काही सर्वोच्च न्यायालय असेल ते दिल्ली व्यतिरिक्त कुठेही बसू शकते. जर अशा प्रकारचे जर खंडपीठ जर देशातल्या कानाकोपऱ्यात जर झाले तर ही न्याय मागण्याची जी काही प्रक्रिया आहे ती अत्यंत सोपी होऊन जाईल असं मला वाटते. तिसरं म्हणजे जर आपण ही न्यायव्यवस्था जर शोषिताभिमुख करायची असेल, तिसरा जर काही आपण उपाय बघण्याचा प्रयत्न केला तर या शासन व्यवस्थेने ग्राम न्यायालय नावाचा कायदा आणला. ग्राम न्यायालय नावाचा कायदा हा इतका प्रचंड महत्त्वाचा आणि न्यायाचा जो आपण जो ॲक्सेस टू जस्टिस म्हणतो तो सोपा करण्यासाठी इतका महत्त्वाचा कायदा आहे, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. हा कायदा काय सांगतो की प्रत्येक ग्रामपंचायत लेवलवर कोर्ट असायला पाहिजे. प्रत्येक ग्राम पंचायत लेवलवर जो न्यायाधीश असतो तो न्याय दंडाधिकारी नावाने तिथे एक जज असायला पाहिजे आणि एक ग्रामपंचायत किंवा तीन चार ग्रामपंचायत मिळून असा एक तिथे ग्राम न्यायालय असायला पाहिजे ज्याला ज्याच्याकडे सिव्हिल आणि क्रिमिनलच्या दोन्ही पॉवर्स असतील. म्हणजे जर कुणी जर न्याय म्हणजे एखादा जर व्यक्ती असेल तो कोर्टात येऊ शकत नसेल तर जज त्याच्या घरी जाऊन न्याय देण्यासाठी काम करायला पाहिजे, अशी मोबाईल कोर्टची सुद्धा तिथे तरतूद केलेली आहे. पण आजपर्यंत ही शोकांतिका राहिलेली आहे की आजपर्यंत देशात फक्त काहीतरी तीन तीनशे ते तीनशे पन्नास फक्त असे न्यायालय होऊ शकले आहेत. मग जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी बघतो की आपल्याला एकीकडे मूलभूत अधिकार दिल्या, ज्या हक्कांच्या आपण गोष्टी करतो, दलित आदिवासींच्या सगळ्यांच्या हक्कांच्या गोष्टी करतो, पण तिथपर्यंत जर पोहोचण्याचा जर आपल्याला ॲक्सेसच नसेल तर या अधिकारांचाही काही फायदा नसेल किंवा या ज्या इन्स्टिट्यूशन्सही ज्या तयार झालेल्या दिसतात त्याचाही काही फायदा नसेल. आणि तिसरी आणि एक महत्त्वाची जर गोष्ट आपण आदिवासी समुदायाच्या संदर्भात जर पाहण्याचा जर विचार केला तर जे जयपाल सिंग मुंडा होते, जे संविधान सभेचे सदस्य होते, जयपाल सिंग मुंडा संविधान सभेत म्हणतात की आम्हाला लोकशाही शिकवण्याची गरज नाही आहे, देशातल्या आदिवासी समाजाला लोकशाही शिकवण्याची गरज नाही आहे. जगाच्या पातळीवर जर सर्वात जास्त लोकशाहीवादी जर कोणी समाज असेल तर तो आदिवासी समाज आहे. तुम्हाला आमच्याकडून लोकशाही मूल्य शिकण्याची गरज आहे. ते आताही त्या समाजातल्या एकंदरीत त्या समाज रचनेत आपल्याला बघायला मिळतं. आजही आदिवासी समाजात त्यांची इंटरनल ज्युडिशियल सिस्टीम आहे, त्यांची इंटरनल गव्हर्नन्स सिस्टीम आहे, जिथे आपण जसं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जशी अपील करण्याची आपल्याला प्रक्रिया दिसते तशी आदिवासी समाजातल्या त्यांच्या न्यायव्यवस्थेत अपील करण्याची प्रक्रिया आहे. तर अशा ज्या काही आदिवासी समाजाच्या ज्या काही इंटरनल ज्युडिशियल सिस्टीम आहे त्यांना सुद्धा कायदेशीर मान्यता देण्याची आज गरज आहे. तेव्हा जाऊन या न्यायाच्या कक्षा रुंदावतील असं मला वाटते. आणि या ज्या काही सगळ्या आपण बघितलो, जेव्हा हक्क अधिकाराची आपण गोष्ट करतो तेव्हा मला वाटते की या सगळ्या कायद्यांची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी सुद्धा एक न्यायिक चळवळ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.